नमस्कार. बालभारती कथा विश्व ची कविता घनश्याम सुंदरा. घनश्याम सुंदरा. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उठी लवकरी वनमाळी उदयांचळी मित्र आला. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उठी लवकरी वनमाळी उदयाचळी मित्र आला. सायंकाळी एके मेळी द्विजगण अवघे वृक्षी, अरुणोदय होताच उडाले चरावया पक्षी. सायंकाळी एके मेळी द्विजगण अवघे वृक्षी, अरुणोदय होताच उडाले चरावया पक्षी. करुणी सडा समार्जन गोपी कुंभ घेऊनी कुक्षी, यमुना जळासी जाती मुकुंदा दध्योदन भक्षी. करुणी सडा समार्जन गोपी कुंभ घेऊनी कुक्षी, यमुना जळासी जाती मुकुंदा दध्योदन भक्षी. आनंद कंदा प्रभात झाली उठ सरली राती, काढी धार क्षीरपात्र घेऊनी धेनू हंबरती. आनंद कंदा प्रभात झाली उठ सरली राती, काढी धार क्षीरपात्रा घेऊनी धेनू हंबरती. लक्षितांती वासुरे हरी धेनु स्तनपानाला, उठी लवकरी वनमाळी उदयांचळी मित्र आला. लक्षिताती वासुरे हरी धेनु स्तनपानाला, उठी लवकरी वनमाळी उदयाचळी मित्र आला. विद्यार्थी विद्याभ्यासास्तव सादर गुरुपायी, अध्यापन गुरु करीती शिष्यही अध्ययना उदयी. विद्यार्थी विद्याभ्यासास्तव सादर गुरुपायी, अध्यापन गुरु करीती शिष्यही अध्ययना उदयी. हे माझे पाडसे सावळे उठ कृष्णाबाई, सिद्ध सवे बळीराम घेऊनी गोधणे वना जाई. हे माझे पाडसे सावळे उठ कृष्णाबाई, सिद्धासवे बळीराम घेऊनी गोधणे वना जाई. इयत्ता चौथीतील ही छान अशी कविता घनश्याम सुंदरा. सकाळच्या म्हणजेच पहाटच्या निसर्गाचे वर्णन, पहाटे चाललेली लगबग हे या कवितेतून आपल्याला दाखवून दिले आहे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.